आज मी घेऊन आले आहे चटकदार आणि झणझणीत अशा दोन प्रकारच्या रेसिपी, ज्या 5 मिनिटात बनवून तयार होतात. हे बघा, तिखट चटपटीत आणि खूपच मजेदार तोंडाची चव बदलवणारा वऱ्हाडी ठेचा व मिरचीचा खर्डा. चला तर मग घेऊयात बनवायला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swadankur Kitchenमध्ये. चला तर आज आपण बघणार आहोत वऱ्हाडी ठेचा. तर यासाठी मी इथे अशा फ्रेश लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. बघू शकता त्याची देठं अगदी हिरवीगार आहेत. तर अशाच आपल्याला ताज्या मिरच्या घ्यायच्या आहेत, ज्या झाडावरच लाल झालेल्या आहेत अशा. तर या मिरच्या आपल्याला खुडून घ्यायच्या आहेत. त्या अगोदर मी देठ असतानाच त्या धुवून घेतलेल्या आहेत. म्हणजे काय होईल की त्या मिरचींना पाणी लागणार नाही आणि खूप दिवस हा ठेचा टिकू शकतो तुमचा, कारण आपण इथे पाण्याचा बिलकुलही वापर करणार नाही आहोत. त्यामुळे हा ठेचा आपण भरपूर दिवस खाऊ शकतो किंवा स्टोअर करून ठेवू शकतो. या मिरच्या तुम्ही घरी तुमच्या शेतातल्या असल्या तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही भाजीवाल्याला सांगून त्या घेऊ शकतात. मी भाजीवाल्याकडूनच त्या मागून घेतल्या आहेत. आमच्या इथे एक मावशी आहेत, त्या मला या लाल मिरच्या अशा सहज देऊन टाकतात, तर मी त्या घेतलेल्या आहेत. इथे मी त्याची देठं काढून घेतली आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे 1 इंच आल्याचा तुकडा लागणार आहे, 10-12 लसूणच्या पाकळ्या, लिंबू लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. एवढंच साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. तर मग कसं बनवायचं ते आपण आता बघूयात. या ठिकाणी आज आपण दोन प्रकारच्या लाल मिरचीचा ठेचा बघणार आहोत. एक तर हा वऱ्हाडी ठेचा आणि एक लाल मिरचीचा खर्डा बघणार आहोत. दोन्ही रेसिपी जरी सेम वाटत असल्या तरी चवीला मात्र वेगळ्या आहेत. चला तर मग कशा बनवायच्या ते बघूयात. या ठिकाणी आपण एक पळी तेल घेणार आहोत. या तेलावरती या मिरच्या आपण छान तळून घेणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. बघा, आपण इकडे या ठेच्याला वऱ्हाडी ठेचा जरी म्हणत असलो तरी कर्नाटकामध्ये याला रंजका असं म्हणतात. बघा, इथे आपल्या मिरच्या तळायला गेलेल्या आहेत. गॅस बंद केला आहे मी आणि हे थोडं गार होऊ द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे मिक्सरला लावता येईल किंवा तुम्ही खलबत्त्यातही त्याला कुटू शकतात. मस्त चटपटीत असा हा वऱ्हाडी ठेचा लागतो. हा कळण्याच्या भाकरीसोबत खाल्ला जातो. आता बघा, यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे आपल्याला, आल्याचा तुकडाही टाकून घ्यायचा आहे. मी इथे जरा कापून तुकडा टाकते आणि लिंबूसुद्धा पिळून टाकायचा आहे. हे बघा, आता तुम्ही हा ठेचा या खलमध्ये पण कुटू शकतात किंवा या चॉपरनेही चॉप करू शकतात किंवा मिक्सरला लावू शकतात. तर मी इथे मिक्सरला लावून घेते आहे, मिक्सरवर बारीक करून घेते आहे.
आता हे तुमच्या वेळेवर आणि तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे मी चांगलं चाळून घेते आहे एकदा आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. बघा, इथे वाटताना मी थोडं तेल आणि मीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे हा ठेचा जो आहे अगदी चविष्ट लागतो. वरून तेल नाही जरी घेतलं तरी चालेल, परंतु तेल टाकायचं खूप छान. भाकरीसोबत अतिशय भन्नाट लागतो हा ठेचा. यासोबत आपण बघणार आहोत आता मिरचीचा खर्डा, तोही अतिशय मस्त लागतो. बघा, मस्त चविष्ट असा आपला हा वऱ्हाडी ठेचा तयार झालेला आहे. याच्यामध्ये तेल टाकून तुम्ही खाऊ शकता. चला आता घेऊयात आपण मिरचीचा खर्डा करायला. आता इथे बघा, मी ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या लाल होत चाललेल्या आहेत किंवा हिरव्या मिरच्या वाळल्या असतील, कोरड्या झाल्या असतील तरी त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकतात. इथे बघा, हिरव्या मिरच्या नुकत्याच आता लाल होत आहेत त्या मी अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचसोबत इथे लिंबूची फोड लागणार आहे आपल्याला, 1 चमचा मेथीदाणा आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. एवढंच साहित्य आहे. जरी दोन्ही डिश सारख्या वाटत असल्या तरी चवीला मात्र त्या वेगळ्या आहेत. इथे मिरच्या आपल्याला खुडून घ्यायच्या आहेत आणि या हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे यांचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. बघा, या मिरच्या इथे मी भाजायला ठेवलेल्या आहेत. हलक्याशा त्यांना थोडे असे डाग पडायला लागले की काढून घ्यायच्या. या एका साईडला काढून घेऊ आणि गार करून घेऊ. इथे बघा, 3 लसूण पाकळ्या टाकल्या आहेत मी. त्यानंतर हा 1 चमचा मेथी दाणे टाकले तिथे. हे चांगले तळून घ्यायचे मेथी दाणे आणि मग हे मिक्सरला वाटून घ्यायचं. इथे मी मिरच्या मिक्सरला टाकून घेतलेल्या आहे. आता इथे मेथी दाणे आणि लसूणही टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे पुन्हा वाटून घ्यायचं आहे. या खरड्यामध्ये मी कोथिंबीर तोडून टाकते आहे इथे आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
आता या ठिकाणी जे मेथी तळून घेतलेले तेल होते त्या तेलामध्ये मेथीचा अर्क उतरलेला आहे. त्या तेलामध्ये आपण हा खर्डा तळून घेणार आहोत, म्हणजे याची चव अजूनच वाढेल.
खमंग असा आपला हा स्वादिष्ट हिरव्या मिरचीचा खर्डा तयार आहे. हे थोडंसं गरम तेलामध्ये हा परतला की छानपैकी कळण्याच्या भाकरीसोबत सर्व करायचा.
आणि हे बघा, मस्त अशी गावाकडची आठवण करून देणारा वऱ्हाडी ठेचा व खर्डा आपल्या या दोन्ही रेसिपी तयार आहेत. पोळी, पराठा, भाकरी सोबत हे आपण खाऊ शकतो. बनवायला सोपा आणि खायला अतिशय रुचकर असा हा पदार्थ. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.